अनुसूचित जातीच्या आरक्षण उपवर्गीकरणासाठी सकल मातंग समाजाच्या वतीने 20 मे रोजी आझाद मैदानावर जन आक्रोश मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे.
अनुसूचित जातीच्या आरक्षण उपवर्गीकरणाकरता सकल मातंग समाज महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं 5 लाख समाज बांधवांसह दिनांक 20 मे रोजी मुंबई इथल्या आझाद मैदानावर जन आक्रोश मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. दरम्यान सर्वोच्च न्यायालयानं दिनांक 1 ऑगस्ट 2024 रोजी देशातील अनुसूचित जाती आणि जमातींच्या आरक्षणाबाबतचा ऐतिहासिक निर्णय दिला आहे. परंतु गेल्या 75 वर्षात महाराष्ट्रात मातंग आणि इतर तत्सम दलित जातींना आरक्षणाचा लाभ मिळाला नाही. न्यायिक समितीच्या शिफारसींची अंमलबजावणी करून वर्गीकरणाची प्रक्रिया त्वरित राबवण्याकरता या आक्रोश जनमोर्चाचं आयोजन करण्यात आल्याचं पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं. 20 मे रोजी आझाद मैदानावर मोर्चाच्या माध्यमातून विविध मागण्यांकडे लक्ष वेधण्यात येणार असल्याचंही यावेळी सांगण्यात आलं.
तर या दुबळ्या समाजाला साथ दिल्याबद्दल सकल मातंग समाजाच्या वतीनं 5 लाख लोकांचा जनसमुदाय आझाद मैदानावर 20 मेला या ठिकाणी एकत्र येतोय आणि आम्ही केंद्र सरकारला पाठिंबा देत आहोत, केंद्र सरकारला या सगळ्या गोष्टीमध्ये मदत करीत आहोत. बदर समिती निवृत्त न्यायाधीश यांच्या अध्यक्षतेखाली याच्या विकास कामाच्या प्रक्रिया कशी असेल याच्याबद्दलचा आराखडा तयार करण्यात यावा यासाठी ही समिती नेमलेली आहे. तर या समितीचा आराखडा लवकर यावा, मुदतवाढ दिलेली आहे, परंतु या समितीचा आराखडा लवकर आला तर कामाला वेग येईल, ही प्रक्रिया गतिमान होईल. याच्यासाठी 5 लाख लोक आझाद मैदानावर जमून त्या ठिकाणी आम्ही मोठ्या प्रमाणात याबद्दलचे आभार मानण्याचा कार्यक्रम आणि त्याचबरोबर आक्रोश मोर्चा म्हणून आमचं रडगाणं केंद्र सरकारच्या आणि पर्यायानं राज्य सरकारच्या कानावर घालण्याच्या निमित्तानं आम्ही सगळेजण यामध्ये काम करतो आहोत.
या पत्रकार परिषदेस सुरेश पाटोळे, सुधाकर पाटोळे, महादेव भोसले, समाधान आवळे, देविदास कसबे, रोहित खिल्लारे, TS Kshirsagar, Vijay Adsul आदी उपस्थित होते.